नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्र आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की अरबी समुद्रात गुजरातला लागून एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे, परंतु त्याचा तसा भारतीय हवामानावर फार परिणाम होईल असं वाटत नाही, कारण हा विरुद्ध दिशेने जाणारी हवामान प्रणाली आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला देखील एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतं आहे, मात्र याचा मार्ग ओरिसा, मध्य प्रदेश, छत्तीसगड किंवा गुजरात, राजस्थान असा असल्यामुळे महाराष्ट्रात फार परिणाम होत नाही. परंतु आता या पुढच्या कमी दाबांमुळे किंवा हवामान प्रणालीमुळे विदर्भ, मराठवाड्यात पाऊस वाढेल असा अंदाज आहे. आपण सुरुवातीला 7 दिवसाचा स्कायमेटचा अंदाज बघूयात. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण शिवाय पश्चिम घाटावर पश्चिमेला पावसाचं प्रमाण अधिक आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा किंवा संपूर्ण मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जात आहे. आज आपण बघतो स्कायमेटनुसार पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात हळूहळू वाढताना बघतो आहोत आपण, मात्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण 30लाही कमी दाखवलं जात आहे. थोडं मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण 1 जुलैला वाढताना आपण बघतो आहोत. आपण 2 जुलैला बघतो पूर्व विदर्भामध्ये कमी दाबाचा प्रभाव हलकासा पडण्याची शक्यता आहे. कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाची सरी असणार आहे. 3 तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहील, मात्र इतरत्र खंडाऐवजी हलक्या पावसाची शक्यता राहील. 4 तारखेला स्कायमेटने विदर्भाच्या पूर्व भागात मुसळधार पावसाची परिस्थिती दाखवली आहे. कोकणातही मुसळधार पावसाळी सरी होतील, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण हे 3-4 तारखेला बदलताना आपण बघतो. 5 तारखेलाही आपण बघतो की थोडं विदर्भातील पावसाचं वातावरण आता नंतर कमी होईल. कोकणामध्ये मात्र जोरदार मान्सून सरी होत राहतील. म्हणजे थोडक्यात विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. आपण आज केवळ 7 दिवसाचा अंदाज बघतो आहोत. GFS मॉडेलनुसार केवळ कोकणामध्ये आज 29 तारखेला पाऊस दाखवला आहे. तीच परिस्थिती 30 तारखेला देखील आहे. तीच परिस्थिती 1 जुलैला देखील आहे. 2 जुलैला विदर्भाच्या पूर्व भागात कमी दाबाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो आणि कोकणातही मध्यम मान्सून सरी होत राहतील. 3 तारखेलाही विदर्भ आणि मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण राहील, परंतु विदर्भात आणि कोकणातच पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळतोय. 4 तारखेलाही विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही, कोकणात मात्र पावसाचं प्रमाण वाढेल.
आणि 5 तारखेला देखील आपल्याला महाराष्ट्रात हलक्या पावसाच्या सरी होतील. कोकणात मात्र जोरदार पावसाचं परिस्थिती राहणार आहे. आणि आपण जर यात निरीक्षण केलं तर आपल्याला साधारणपणे असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये जी पावसाळी परिस्थिती आहे ती कमी आहे, परंतु जे कमी दाब निर्माण होत आहेत ते या ठिकाणी साधारण निर्माण होत आहेत आणि या मार्गे ते काही प्रमाणात गुजरात आणि राजस्थानकडे जात आहेत. परंतु या परिस्थितीत जोपर्यंत ही ट्रफ थोडी अशी खाली झुकत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असं वाटत नाही. आपण जर ECMWF मॉडेलचा अंदाज बघितला तर आज मराठवाड्याचा काही दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण, त्याचबरोबर थोडा विदर्भाच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिकसह पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. 30 तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण ECMWF मॉडेलने दाखवलं आहे. 1 तारखेला देखील ECMWF मॉडेलने मुसळधार पाऊस पूर्व विदर्भामध्ये दाखवलेला आहे. विदर्भाच्या थोडं उर्वरित भागात देखील आणि मराठवाड्यात देखील हलक्या पावसाची शक्यता 1 तारखेला आहे. कोकणात हलका ते मध्यम सरी होतील. 2 तारखेला कमी दाबाचा प्रभाव हा महाराष्ट्रात पडेल अशा प्रकारचा अंदाज पहिल्यांदा ECMWF मॉडेलने दिला आहे. त्यामुळे विदर्भात मुसळधार पाऊस, मराठवाड्याच्या काही भागात उत्तरेकडून पूर्वेकडून मोठं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. मराठवाड्यामध्ये आणि मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकणात देखील पावसाचा जोर 2 तारखेला वाढण्याचा अंदाज आहे. 3 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मराठवाड्यात आणि विदर्भात देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. 4 तारखेला मात्र या मॉडेलने पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज दिला आहे. 5 तारखेला पुन्हा एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र छत्तीसगड, मध्य प्रदेश असं तयार होत आहे. मात्र आपण अंदाज 7 दिवसाचाच बघणार आहोत, आज बघणार आहोत. मात्र आपण शेवटचं मॉडेल हे आपण पूर्ण अंदाजाकडे लक्ष देणार आहोत. पुढील 15 दिवसाचा जर एकत्रित अंदाज बघितला तर या ठिकाणी संपूर्ण कोकणामध्ये मुसळधार पाऊस आहे. पश्चिम घाटावर म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागाच्या पश्चिमी भागात देखील मोठं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील भागात देखील जोरदार पावसाची शक्यता येत्या 15 दिवसामध्ये आहे. आपण सकाळीच बघतो उत्तर महाराष्ट्र आणि थोडं अकोला, अमरावती, जालन्याच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. आज थोडं बीडच्या काही भागामध्ये, लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आज देण्यात आलेला आहे.
थोडं अकोला, अमरावती आणि नागपूर, भंडारा म्हणजे विदर्भाच्याही काही भागात आज पावसाची शक्यता आहे. उद्यापासूनच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पावसाळी प्रमाण वाढू शकतं आणि थोडं बीड पूर्व, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, लातूर पूर्व भागात किंवा थोडं बुलढाणा, अकोला, जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. एक कमी दाब हा विदर्भाच्या दिशेने महाराष्ट्रात प्रवेश करण्याची शक्यता 1 तारखेला आहे. त्यामुळे मुसळधार पाऊस किंवा ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळे एक मोठी पावसाळी परिस्थिती पूर्व विदर्भ किंवा विदर्भाच्या बहुतांश भागात होईल. थोडा अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेडच्याही भागात त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि साधारणपणे आपल्याला 1 तारखेलाच मराठवाड्याच्या बऱ्याच भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगावच्याही काही भागामध्ये, नाशिक पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. ज्या पद्धतीचा अंदाज दिला जातोय त्या पद्धतीने एक अतिवृष्टीची परिस्थिती विदर्भातल्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये निर्माण होऊ शकते 1-2 तारखेला असं दिसते. आणि याचा परिणाम महाराष्ट्रात सर्वच विभागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं, कारण अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढू शकतं आणि त्यामुळे आपली पावसाची गरज भागितली जाऊ शकते. 3 तारखेला मात्र हे संपूर्ण वातावरण मध्य प्रदेश, गुजरातकडे निघून जाईल. पुन्हा 4 तारखेला थोडं विदर्भात हलक्या पावसाच्या सरी असू शकतात, कोकणात असू शकतात. 5 तारखेला पुन्हा एक कमी दाब आहे, परंतु त्याचा नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला फक्त परिणाम होण्याची शक्यता आहे. 6 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण वाढू शकतं, नाशिक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि उत्तर कोकणामध्ये मुंबईसह पालघर जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. जवळपास 7 तारखेपासून 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं समाधानकारक पावसाळी वातावरण दाखवलं जात नाही आहे. मात्र पहिल्यांदा 13 तारखेला एक नवीन तीव्र कमी दाब मध्य प्रदेश, छत्तीसगडवर तयार होईल आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाळी परिस्थितीचा अंदाज 13 तारखेला दिला जातोय. आणि माझं असं म्हणणं आहे की जुलैचा उत्तरार्ध थोडा बरा असण्याची शक्यता आहे.